मुंबई महापालिकेतील विरोधी पक्षनेत्याबाबत उद्या होणार अधिकृत घोषणा. किशोरी पेडणेकरांची विरोधी पक्षनेतेपदी घोषणा होण्याची शक्यता. पुण्यातील दगडफेकीचा व्हिडिओ पुढारी न्यूजच्या हाती. पुण्यात भाजप काँग्रेसच्या आंदोलनादरम्यान दगडफेक, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि महिला पोलीस जखमी. हर्षवर्धन सपकाळांविरोधात राज्यात ठिकठिकाणी भाजप आक्रमक. मुंबईसह पुणे, संभाजीनगर, जालना, नागपूर तसंच यवतमाळ आणि सोलापुरात भाजपचं आंदोलन. टिपू सुलतानला मानणाऱ्या पाकिस्तानशी क्रिकेट कसं खेळता, राऊतांचा सवाल. टिपू सुलतानच्या समर्थनावरती राऊतांची चुप्पी म्हणजे काँग्रेसची उघड गुलामगिरी, नवनाथ बन यांची टीका. हिंदू माणसाने हिंदूंकडूनच खरेदी करावी, घरातील काही गोष्टी बिघडल्यास हिंदू टेक्निशियन कडूनच दुरुस्त करा, अभिनेते शरद पोंक्षे यांचं वक्तव्य. खुमखुमी असेल तर येत्या लोकसभेमध्ये आमच्या समोर निवडणूक लढवून दाखवा, श्रीकांत शिंदेंचं गणेश नाईकांना आव्हान. नाईक यांना वयोमानानुसार स्मृतिभ्रंश झाल्याचाही लगावला टोला. संजय राऊत यांचे आरोप बिनबुडाचे, त्या जागेशी आणि घटनेशी संबंध नाही. राऊतांनी पोस्ट केलेल्या व्हिडिओवरती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं प्रत्युत्तर. घाटकोपरमध्ये शिवमंदिराच्या गाभाऱ्यात महिलांना प्रवेश नाकारला. संतप्त महिलांचा सामाजिक कार्यकर्त्यांसह मंदिरामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न. बारामतीमधील अजित पवारांच्या विमान दुर्घटनेचा नवा व्हिडिओ समोर. विमान कोसळताच काही क्षणात स्फोट, स्फोटानंतर परिसरात धुराचे लोट. अहिल्यानगर आणि यवतमाळमध्ये एटीएसची छापेमारी. अहिल्यानगरमध्ये 10 ते 15 घरांवर छापे टाकत मोबाईल आणि लॅपटॉप जप्त, तर पुसदमध्ये 14 ठिकाणी एकाच वेळी छापेमारी. मुलुंड अपघातासंदर्भात मोठी अपडेट समोर. चुकीची वेल्डिंग कट झाल्याने अपघात झाल्याची माहिती. लेबर आणि कन्सल्टन्सी अधिकारी फरार. 5 आरोपींना 18 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. आयफोनच्या हट्टासाठी 10वीच्या विद्यार्थ्याची आत्महत्या. बेळगावच्या निपाणीजवळची घटना. घरात कुणी नसताना गळफास घेत संपवलं जीवन. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातल्या नागपुरात बिबट्या जेरबंद. माणिकडोह बिबट निवारण केंद्रामध्ये बिबट्याची रवानगी.
महाशिवरात्री निमित्तानं शिवभक्तांचा उत्साह शिगेला. मंत्री पंकजा मुंडेंनी परळीतील प्रभू वैजनाथाचं घेतलं दर्शन, तर एकनाथ शिंदेंनी ठाण्यातील किसननगरमधील मंदिरामध्ये केली महाआरती. भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यात भारतानं दुसरा गडी गमावला. ईशान किशन आणि अभिषेक शर्माची विकेट. ईशानची वेगवान 77 धावांची कामगिरी.